खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. बाबाजी बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये तीन नगर परिषद आहेत. त्यामध्ये राजगुरुनगर नगर परिषद दोन हजार चौदाला स्थापन झाली आणि स्थापन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, पाणी, सांडपाणी, कचरा, लाईट अशा सर्वच व्यवस्था या ठिकाणी आजपर्यंत अपूर्ण आहेत. नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थिती कोणतीही नवीन सुधारणा नसताना त्या ठिकाणी भरमसाठ अशी करवाढ त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या करवाढीला स्थानिक शेतकरी असतील, व्यापारी असतील, नोकरदार असतील, सर्व व्यावसायिक यांचा विरोध आहे आणि त्या माध्यमातून अनेक युवक, त्यामध्ये दीपक थिगळे आणि अनेक सहकारी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाच्या माध्यमातून त्यांचं एकच म्हणणं आहे की संबंधित तळेगाव असेल, चाकण नगर परिषदेमध्ये करवाढीला स्थगिती दिलेली आहे. अशाच पद्धतीनं राजगुरुनगर या ठिकाणी सुद्धा सध्या तरी स्थगिती द्यावी आणि या सर्व सुख सुविधी सुविधा उपलब्ध झाल्याच्या नंतर आपण नियमाप्रमाणे करवाढ करावी अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्यामुळं संबंधित मंत्री महोदय असतील, पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनाही काल पत्र दिलेलं आहे आणि दुसरे उपमुख्यमंत्री आणि संबंधित विभागाचे मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनाही पत्र दिलेलं आहे. आपल्या सभागृहानं विचार करून त्या ठिकाणी उपोषणकर्त्यांना उपोषण थांबवतील अशा पद्धतीनं आश्वासन द्यावं असं तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी विनंती करतो.
सभा अध्यक्ष महोदय, आमदार सन्माननीय काळे साहेबांनी माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आज हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघामधले लोक खेड राजगुरुनगर नगरपंचायतीच्या करवाढीच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलेले आहेत असं सन्माननीय त्या विभागाचे विधानसभा सदस्यांनी माननीय शिंदे साहेबांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याबाबतीचा अहवाल नगरविकास दोन या विभागाच्या प्रधान सचिवांच्याकडनं तातडीनं प्राप्त करून घेण्याच्या सूचना मला दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे संबंधित विभागाच्या सचिवांकडनं तो अहवाल तातडीनं प्राप्त करून घेतला जाईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर उचित कार्यवाही केली जाईल. माझी आपल्यामार्फत सन्माननीय आमदार महोदयांना विनंती आहे की त्यांच्या विभागामध्ये जे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत त्यांना उपोषण थांबवण्याची किंवा उपोषण सोडण्याची विनंती आम्ही करतोय. अहवाल प्राप्त झाल्यानंतर ह्याच्यावर योग्य निर्णय घेतला जाईल.
सन्मान.
आता आपल्या राजगुरुनगर शहराच्या अगदी जवळच सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त असे सुसज्ज जलतरण तलाव आपल्या सर्वांसाठी उपलब्ध. पत्त्यासाठी सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि आमच्यापर्यंत या. लहान मुले, पुरुष तसेच महिलांसाठी वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध. संपर्क नऊ आठ आठ एक पाच चार तीन सात चार तीन.